नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज चोपडा येथील बैल बाजार दाखवतोय. पाहू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आलेले आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीच्या बैलजोड्या दाखवतोय. शेतकरी मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही आणि बाजार वगैरे तुम्ही बघू शकता की एकदम मोठा बाजार आहे मित्रांनो. चोपडा बैल बाजार भरून वगैरे गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरेश काका गवळी कृष्णापूरचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जे काही माळवी, गावठी, गावरान व नेमाडी इत्यादी जातींची संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेतो यांना मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघू आता सुरेश काका गवळी यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे काही बैल आलेले मित्रांनो, माळवी, गावरान व खिल्लार वगैरे जातीच्या त्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देतोय मित्रांनो मी तुम्हाला. व्हिडिओ वगैरे पूर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचा पोहोचवायचा प्रयत्न करा मित्रांनो. नमस्कार सुरेश काका, किती बैल आहे आज आपल्याकडे?
आज पाच
किती जोड्या आहे म्हटलं आपल्याकडे?
पाच पाच बैल आहेत.
पाच जोड्या आहे का? असं आहे का?
नाही, पाच बैल आहेत.
पाच बैल आहे का? खरेदी कुठली आपली काका?
राजपूत.
राजपूरची आहे का? कसं आहे आजच्या बाजार वगैरे चोपड्याच्या?
ठीक आहे.
बाजार वगैरे भरायला सुरुवात होते आता मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ते किती दात जोडे आहे सुरेश काका? पूर्ण दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड आहे. जोड बघू शकता तुम्ही, व्यापारीची जोड आहे. सुरेश काका गवळी यांच्या दावणीतील बैल जोडी आहे मित्रांनो. जोड वगैरे बघा, बघू बघू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर आपण विचारू आता त्यांना. चालू आहे कामाला संपूर्ण? संपूर्ण गॅरंटी भेटेल कामाची. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर याची किंमत काय लावली सुरेश काका? हा, एक लाख पाच किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, त्यांनी किंमत वगैरे सांगितलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्यवहारमध्ये कमी जास्त होतच सांगायच्या रेट असतो शेतकरी मित्रांनो. हा गॅरंटी भेटेल संपूर्ण, मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक असणार तुम्ही. बघा मित्रांनो, आणि आपल्या दावणीला व्यवहार वगैरे कसा होतो दादा? दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर बघा मित्रांनो, दोन दिवस तुम्ही जोडी वगैरे घेऊन जा आणि थोडी ओळख दाखवून द्या, त्यानंतरच म्हणजे तुम्हाला बैलजोडी वगैरे देऊ शकता ते. तर ही नेमाड आहे का का लेंडी आहे?
लेंडी सुरती.
लेंडी आहे का? बघा मित्रांनो, ले सुरती लेंडी जातीची बैलजोडी आहे. तर ही दात दाखवा बरं याची एक मिनटं. किती दात आहे?
आवे मी तो
असं आहे का? बघा मित्रांनो, सुरती लेंडी जातीची बैलजोडी आहे. तर हिची किंमत कशी आहे काका मला लावलेली तुम्ही? बरोबर. चाल चालू आहे कामाला संपूर्ण?
संपूर्ण फुल.
असं आहे का? गॅरंटी पडेल हिची पण? असं आहे का? तर किंमत काय लावली काका यांची?
एक पंचवीस
एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत लावलेली आहे. यांना मागितलं आहे कोणी मार्केटला?
मागणी ऐंशी पंच्याऐंशी.
कितीपर्यंत मागताय? ऐंशी हजार पंच्याऐंशी हजारपर्यंत मागताय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, तुम्हाला दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या मध्ये म्हणून संपूर्ण जोड वगैरे. हा सिंगल आहे का? असं आहे का? किती दात आहे? दाताला पूर्ण झाला आहे. किंमत काय मग काका याची?
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त शेतकरी आल्यावर. तर बघा मित्रांनो, शेतकरी आल्यावर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं. ही पण आपली आहे का प्रवीण म्हणून त्यांची आहे का? तर मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या सुरेश काका.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठरा छत्तीस चोपन्न.
पंच्याण्णव एकोणऐंशी. तर मित्रांनो, जर तुम्हाला पाच बैलांपैकी जर कुठली बी जर म्हणजे बैल जर खरेदी करायची असेल तर त्या सुरेश काकांनी यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी यांच्यामधून कुठली बी एक बैलजोडी खरेदी करू शकता. तर आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रवीण भाऊ गवळी यांच्या दावणीतील मी तुम्हाला जोडी दाखवतोय, बघू शकता तुम्ही. हे संपूर्ण जोडी त्यांच्या दावणीतील. नमस्कार प्रवीण दादा, किती बैल आहे प्रवीण दादा आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे आज चौदा बैल.
चौदा बैल आहे का?
हां, राजपूरचं खरेदी.
असं आहे. खरेदी कुठली आहे आपलीवाली आजची? राजपूरची खरेदी आहे का? कसा चालू आहे बाजार वगैरे आजच्या चोपड्याच्या?
चांगला चालू आहे बाजार.
बाजार चांगला चालू आहे का? तेजी चालू आहे म्हणे मार्केटला आता खूप.
हो, ते चालू आहे.
बघा मित्रांनो, जे जोड तुम्हाला एक लाख दोन लाखपर्यंत भेटत असेल तर तिची किंमत आता एकदम भरपूर वाढलेली आहे मित्रांनो, कारण की शेतकरीच्या कामाला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे बैलजोड्यांची आता किमती वगैरे एकदम तेजीवर लागलेलं आहे. तर आता आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रवीण भाऊ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देतोय. किती दात आहे दादा ही जोडी? हां, किती दात आहे म्हटलं? दाताला कशी ही जोडी? दाताला पूर्ण झाले का? दात दाखवा बरं एक मिनटं. बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोडी आहे, बरोबर. असं आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? कामाला चालू आहे का दादा? तर बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे प्रवीण दादा ते सांगताय. जोड मोठ्या मापाची आहे मित्रांनो, जोड बघा तुम्ही, चांगली जोड आहे, एकच नंबर अशी क्वालिटीची बैडी आहे, बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे संपूर्ण दावण म्हणजे प्रवीण भाऊ यांच्या दावणीतील बैलजोडी आहे. तर प्रवीण भाऊ याची किंमत काय लावली तुम्ही का प्रवीण दादा? किंमत काय लावली जोडची? एक लाख पाच लावली आहे. होऊन गेली व्यवहारमध्ये कमी जास्त?
मग कमी जास्त करू ना.
बघा मित्रांनो, सांगायचे रेट असतो एक लाख पाच हजार रुपये त्यांच्या व्यवहारमध्ये होऊन जाता, कारण की एक शब्द शेतकरीचा आणि एक शब्द व्यापारीचा, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही जात कुठली आहे प्रवीण दादा? बघा मित्रांनो, ही एक जोड आहे त्यांच्याकडे. किती किती दात आहे आणि दाताला करदात आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला, असं आहे का? बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड एकदम चांगली जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे सांगताय ते. त्याची किंमत काय लावली प्रवीण दादा?
त्याचे एक पाच.
एक लाख पाच लावली. सेम रेट आहे मित्रांनो जोगो जोड्यांच्या. दाताला कर कर दात आहे, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. मोठ्या मापाची जोड आणली त्यांच्याकडे. या वेळेला खूप सारे बैल होते आणि चांगले बैल होते मित्रांनो. ही कशी आहे दाताला?
हे बी करतात.
दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, ही पण जोड आहे, दाताला करदात आहे, जोड वगैरे मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. हाईट बघू शकता तुम्ही, जोड पूर्ण म्हणजे एकसारखी, एक रिंग एक शिंगे मित्रांनो. जोडच्या शेला पण पूर्ण एकसारखं आहे, हातापायांमध्ये पण मेन असतं मित्रांनो, कारण की शेतकरी जेव्हा पण येतो मग मेन म्हणजे जोडचे हातपाय बघतो मित्रांनो, कारण की असे बैल म्हणजे फेंगडे पांगडे त्यांनी तेच बघतो, कारण की त्याच्यानंतरच शेतकरी दादा कसं आहे बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ही जोड बघा तुम्ही, ही बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो. तर आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही जोडचे पूर्ण दात बघू. दात दाखवा बरं दादा याची एक मिनिट. बरोबर, तर हिची गॅरंटी पण संपूर्ण मिळेल का प्रवीण दादा?
हो, सगळं
असं आहे का? काय किंमत आहे मग ही जोडची?
हे जोडे सांगायला एकदा आहे.
एक लाख दहा आहे का? व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त?
मग होऊन जाणार.
बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होतं, कारण की एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची जोडची. जोड बघा तुम्ही, खात्री करा, त्याच्यानंतर जोड खरेदी करण्याचा प्रयत्न करावा, कारण की नेहमीचे व्यापारी आहे, कायमस्वरूपी त्यांच्याकडे बैलजोड्या असतात. विष्णापूरचे व्यापारी मित्रांनो ते आडे दिवस पण त्यांच्या घरी वगैरे पण सौदा वगैरे होतो बैलजोडींच्या. पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. नागोर पण आपली काही
हो, नागपूर आपले ते एक आहे.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीतील पण ही पण एक बैलजोडी आहे. ही जोड बघा मित्रांनो, प्रवीण दादा त्यांची जोडी पण चांगली जोडी मित्रांनो. किती दात गोरे, आता गोरे बघू आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही. संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोडा वगैरे पाहू शकता तुम्ही, गॅरंटेड बैल जोड्या आहे मित्रांनो. किती दात आहे काका?
सहा सहा
करदात करताय का?
सहा सात आले.
सहा सहा दात आहे का?
हा, मग मग गॅरंटी.
चालू आहे का आम्हाला संपूर्ण गॅरंटी भेटेल असं? बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल सांगताय दादा ते आपले प्रवीण दादा त्यांचे व्यापारी ते पण पाहू शकता तुम्ही. जोड पूर्ण एक सारखी आहे. जोड पण तुम्हाला दाखवलेली चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड. दाताला कर कर दात करते. तर किंमत कशी काका हिची?
इसकी किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत आहे का?
हा, मग भैया
कमी जास्त होऊन जातं व्यवहारमध्ये असं आहे का? ही गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल आपल्याला.
संपूर्ण.
बघा मित्रांनो, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल, देत आहे गॅरंटी आपले शेतकरी आपले व्यापारी मित्रांनो ते नेहमीचे. हिची काही मागणी लागलेली का दादा मार्केटला?
हा, मागा ना.
कितीपर्यंत मागितलं होतं?
सत्तर हजार.
सत्तर हजारपर्यंत मागितलं होतं. बघा मित्रांनो, हिची किंमत नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे, सत्तर हजार रुपयाला ही जोड मागितली गेलेली आहे. प्रवीण दादा त्यांची दावणीतील बैलजोडी मित्रांनो. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही व्यवहार वगैरे असतील त्यांचे ते व्यवहार पण दाखवणार आहे आप तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलेले संपूर्ण जोड्या.
हो भी आपली घेतो.
असं आहे का? एक मिनिट, कशी दाताला ही? दाताला करतात आहे का? चालू आहे का हे पण दोघं संपूर्ण कामाला? बघा मित्रांनो, नागोर जातीची बैलजोडी आहे त्यांच्या दावणीला पण अजून एक प्रवीण दादा त्यांच्या दावणीला. जोड बघा तुम्ही, जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. थोडीशी मीडियम शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो, कारण की जोड बघा तुम्ही पूर्ण एकसारखं जोडी मित्रांनो. काय किंमत लावली मग हिची प्रवीण दादा? एक लाख दहा आहे का? तर द्या घ्यायला कसं राहील मग? कमी जास्त करून देऊन टाकू म्हणजे. तर बघा मित्रांनो, कमी जास्त करून देऊन टाकू म्हणे सांगताय ते दादा ते. तर तसं मोबाईल नंबर वगैरे घेऊ त्यांच्या.
चॅनल तर आले तर पाच हजार रुपये
चॅनलतर्फे आले तर पाच एक हजार रुपये कमी.
हो.
तर प्रवीण दादा, नाव सांगा तुमचे पूर्ण.
माझे नाव प्रवीण गवळी, विष्णापूर.
प्रवीण, मोबाईल नंबर द्या बरं.
माझे चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा छप्पन चौदा अठ्ठावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे दाखवलेले आहे. तर प्रवीण दादा ते विष्णापूरचे व्यापारी आहे. तुम्हाला जर जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर एक वेळेस प्रवीण दादांना त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. कारण की त्यांच्याकडे कसं आहे, लाखच्या वरच बैलजोडीची किंमत आहे मित्रांनो. ती किंमतला तुम्ही घाबरू नका शेतकरी मित्रांनो, कारण की सांगायची किंमत आहे, एक शब्द शेतकरीचा आणि दुसरा शब्द व्यापारीचा, त्या दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. बघू शकता.
हा, आपले.
तसाच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.